सरांची ज्यावेळेस तुम्ही सर, आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुम्ही मित्र पण आहात आणि एक साहित्यिक आणि चित्रकार असं मिळून कामही करता. आज तुम्हाला आठवतंय सर, सरांची पहिली भेट कधी झाली होती तुमची?
1974 साली.
बापरे.
74पासून तो माझा मित्र आहे. म्हणजे मी त्याला हुडकत गेलो. त्याची दोन चित्र मी अस्मितादर्शमध्ये पाहिले.
हां.
डॉक्टर गंगाधर पानतावणे संपादक होते अस्मितादर्श मासिकाचे, आणि अस्मितादर्श मासिकामध्ये त्यांची श्रीधरची चित्र वापरली जायची.
हां. हां.
मग आम्ही जेव्हा गप्पा मारत बसायचो तेव्हा श्रीधरचा विषय निघायचा. तर सर एकदा असं म्हणाले की अरे नगरला जातोस तो श्रीधरला का भेटत नाहीस?
हां.
तर मी त्यांना प्रश्न विचारला, तो चित्रकार मोठा आहे म्हटलं, तो त्यावेळेसच मोठा वाटत होता, तर माझ्यासारख्याला भेटेल का?
हां.
तर ते म्हणाले अरे तू तर पत्रकार माणूस आहे, तुला आधी भेटेल.
हं, हं, हं.
म्हणून मी एका कार्यक्रमानिमित्त नगरला गेलो होतो.
हं.
मग मी पोस्टात गेलो तर ह्याचे हात काळे झालेले होते, ते शिक्के मारू मारू तिकिटे विकायचे शिक्के, अशा अवस्थेत त्याला बघितलेलं.
हां. हं, हं, हं.
तर म्हणलं shridhar ambhore आपणच का?
हं.
तर म्हणे हो. मग मी माझं नाव सांगितलं की मी ह्याच्यासाठी आलेलो आहे, चित्र बघायचे आहेत, गप्पा मारायच्या आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
तर म्हणे मी 5पर्यंत कामावर आहे, 5ला मी कामावरून सुटतो, मग आपण आपल्या खोलीवर जाऊ,
हं. हं. हां.
बोलत बसू. मी मुक्कामच केला त्या दिवशी त्यांच्याकडे, आणि एक वेवलेंथ जुळली छानपैकी.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
तेव्हापासून आज तागायत मित्र आहे. मित्र आहे, काही चांगल्या सूचना करतो, लेखनामध्ये काही हे असेल तर सांगतो की नाही हे असं बदललं पाहिजे, तिथं बदललं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
काही चांगले संदर्भ असतात खेड्यापाड्यातले, त्याच्याकडे बोलीभाषा फार चांगली आहे त्याची, जे वऱ्हाडी भाषा असते ना त्याचा खूप उपयोग होतो.
हो. हो, हो, हो. हं, हं.
ती लयदार भाषा, ते शब्द सामर्थ्य इतकं वेगळं असतं त्यांच्या भाषेचं.
हं. हां, हां, हां. हं, हं. होय. <chuckles> सर, ज्यावेळेस तुम्ही सरांची चित्र पाहता एक साहित्यिक म्हणून आणि एक रसिक म्हणून सुद्धा, तर त्याचा कसा रसस्वाद कसा घेता तुम्ही? म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला मी म्हटलं की श्रीधर आंबोरेंची चित्र, तर काय सांगाल तुम्ही त्याविषयी? त्याचे विषय, त्यातून निर्माण होणारा आशय असेल, त्या रेषा असतील, रंग असतील.
नाही का, त्यांच्या चित्राबद्दल एकच सांगता येईल की अतिशय बारीक सारीक रेषेमधून एक विषय, निवडलेला विषय हा रसिकापर्यंत घेऊन जाण्याची जी कला आहे त्याची, ती आता एक चित्र तर आता हे माझ्याकडे लावलेलं आहे घरी,
हं. हं. हं, हं. हां, हां. हं.
की नेहमी आपल्याला वरचा डोलारा बघायची सवय असते.
बरोबर.
म्हणजे आधी कळस मग पाया असं संतांनीच म्हटलेलं आहे.
हं, हं, हं. हो.
तर हा आधी पाया बघतो आणि नंतर कळस बघतो, हा फरक आहे.
हं.
म्हणजे झाडाच्या खाली तेवढंच मोठं झाड असतं हे आपल्याला माहीतच नसतं,
हं. बरोबर.
फक्त त्याला फुलं नसतात, पण झाड तोडण्याचं जे सामर्थ्य मुळ्यामध्ये असतं
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्या मुळ्याचं सामर्थ्य तो अनेक चित्रात रेकटतो,
हं, हं.
अगदी सोट मुळापासून सूक्ष्म मुळापर्यंत. हे सोट मूळ ते सूक्ष्म मूळ असा जर प्रवास त्याचा लिहायचा झाला तर प्रत्येक चित्रावर त्याला वेगळं लिहावं लागेल आपल्याला.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
काय मध्यंतरी जरा आमचं राहून गेलं आहे, कारण त्याच्या चित्रावरच एक पुस्तक करायचं आमचं चाललेलं होतं.
हो. हं, हं.
जी जी ही आहे तुमची वर्गमित्र होती का
हं, हं, हं. कोण? हां, प्रियंका.
प्रियंका, सिनियर होती प्रियंका, प्रियंकाचा नवरा आणि मी असं तिघं मिळून विषय काढले, लेखक काढले, म्हणजे आनंद अंतरकर, चंद्रमोहन कुलकर्णी, परसवाळे हे चित्रकलेतले, साहित्यातले आणि काही संपादक, सिनियर संपादक, असे एक 11 लोकं काढली होती आम्ही.
हां, नाही, सिनियर होती ती आम्हाला, पण एका कॉलेजमध्ये. हं. हं, हं. हं, हं. हां, हां. हं, हं. परत हां. हां, हां. हं, हं, हं.
की त्याच्या चित्रशैलीवरच एक पुस्तक करू आपण आणि प्रत्येकाने एक लेख लिहायचा आपापल्या आवडेल म्हणजे आवडलेल्या विषयावर.
हां, हां, हां. हं. हं, हं, हं.
तर कोणाला रिदम, त्याच्यात रिदम आवडतो, कोणाला कोणाला शैली आवडते, कोणाला रेषा आवडते, घनपोत आवडतो, त्या त्या अंगाने ते लिहायचं.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
बघूयात काय, अजून 1.5 वर्ष तर काही ती येत नाही परत.
हं, हं.
shridhar ambhore आणि माणूस म्हणून shridhar ambhore कसं तुम्ही सांगू शकाल?
त्याच्यासारखा साधा चित्रकार मी अजून बघितलेला नाही माणूस म्हणून.
हं, हं,
म्हणजे त्यांनी जर एखाद्याला मित्र मानलं तर ती मैत्री टिकवण्यासाठी एक चार पावलं मागं जाणारा, आक्रमक न होणारा, अतिशय मृदू भाषा, साधं राहणारा, कुठल्याही घरात गेलं तर घर आपलंसं करणारा, म्हणजे एवढा मोठा चित्रकार.
हं, हं, हं,
आता मी त्याच्यात पु ल देशपांड्यांनी त्याचे जे वर्णन केलेलं होतं की पुलंनी पहिल्यांदा त्याला झोतात आणलं, ते म्हणजे फाय फाउंडेशनचा पुरस्काराचे ते अध्यक्ष होते निवड समितीचे.
हं, हं. हो, पुरस्कार दिला. हं.
आणि फार गंमत आहे त्याचीसुद्धा, म्हणजे त्याचं रंग रूप राहणं कधीच भावत नाही ना शहरी माणसाला.
हं, हं, बरोबर.
इचलकरंजीत कार्यक्रम होता आणि अगदी दिग्गज माणसाच्या हस्ते कार्यक्रम, पुलं त्याला उपस्थित, बाकी सगळे चेअरमन.
हं, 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 हं,
तर तो गेला तेव्हा त्याला त्या हॉटेलमध्ये एंट्री करू दिली नाही सिक्युरिटी गार्डने. अतिशय विदारक चित्र आहे ते. तर तुम्ही त्या मराठी बोलणारा होता रक्षक, तर त्यांनी मराठीत सांगितलं की कशाला इकडं आला तुम्ही, काय काम आहे तुमचं इथं?
हं, हं, हं.
ते कोणीतरी वरून पाहिलं,
हां, हां, हां.
अरे श्रीधर अंभोरेला तो असं असं बोलतोय म्हणून मग तो खाली उतरला आणि श्रीधरला आत घेऊन गेला. आणि जेव्हा त्या रक्षकाला कळालं की यांचाच सन्मान आहे आज यांच्याबरोबर,
बापरे!
तेव्हा त्यांनी नम्रपणे त्याची माफी मागितली आणि माफ करा म्हणाला, मला कळलं नाही, कारण तुमच्यासारख्या माणसाला आत्तापर्यंत कधीही असा पुरस्कार मिळालेला नाही.
हं, हं, हं.
मी गेली 10 वर्ष या हॉटेलमध्ये काम करतो, सगळे येतात, ते गाडी घोडा घेऊन येतात, आई सुंदर राहतात.
हं, हं. बरोबर आहे. बरोबर. हां. हं, हं, हं.
तुमचा आपला एक खादीचा नेहरू शर्ट आणि पायजमा बघून मला नाही असं वाटलं की तुम्ही एवढे मोठे कलावंत असाल म्हणून.
बरोबर.
हे त्याचं साधेपण आहे, आजही आहे.
हं.
म्हणजे इतक्या दिवाळी अंकात चित्र काढतो, चांगल्या चांगल्या पुस्तकांना चित्र काढतो, चित्रकलेवर लिहितो, बोलतो, तर इतका साधा नाही माणूस मी नाही पाहायला अजून तरी नाही.
हं, हं. हं, हं. तुमचा हा जो आत्ता ते ऐकल्यानंतर मी अगोदर पण आपलं बोलणं झालं होतं याविषयी. सरांचं आज एक ज्या लेवलवरती काम आहे, म्हणजे आपण तर त्याची तुलना वगैरे काही करू नाही शकत, पण तितकं नाव सरांचं आज इतर जे व्हायला पाहिजे होतं, म्हणजे आज जे पण लोक सरांची चित्र पाहतात तर त्यावेळेस असं वाटतं की अरे आपण ह्या माणसाला याच्या आधी का नाही भेटलो किंवा इतके दिवस लागले यांच्यापर्यंत पोहोचायला, हे कशामुळे जर झालं असं?
काय आहे की सांस्कृतिक दहशतवाद हा आपल्या बोकांडी बसलेला प्रकार आहे, हे आपल्या अजूनही लक्षात येत नाही की बाकीच्या चित्रकार, समकालीन चित्रकारांना फोकसमध्ये आणण्याची जी माध्यमं आहेत त्या माध्यमांना अजूनही श्रीधरचं महत्त्व कळालेलं नाही.
बरोबर.
अर्थात बोलू नये आपण, पण श्रीधरची जात, पंथ, त्याचं ठिकाण, राहणं, दिसणं हे सगळे अडसर आहेत. म्हणजे कसं आहे की नामवंत आता MF हुसेनची काय अवस्था केली आपल्या भारतीय लोकांनी. मूळ पंढरपूर गाव, पण बाहेर जाऊन मारावं लागलं ना बिचाऱ्याला.
पंढरपूरचं.
ही जी पद्धत, याला आपण सांस्कृतिक दहशतवाद म्हणतो की अमकं एकच चांगलं, यांनी गायलेलंच चांगलं, दुसऱ्यांनी फक्त ऐकावं आणि ऐकून वाहवा म्हणावी.
वा वा आपण म्हणावं.
म्हणजे वाहवा म्हणण्याचा सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला नाही. हे चित्र चांगलं आहे असं मानायचं आपण नाही, तर ते दुसऱ्यांनीच म्हटलं पाहिजे. या सगळ्या या उतरंडी आहेत, अजून संपलेल्या नाहीत. आपल्याला असं वाटतं की आहे स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, खरं नाही आहे.
हो.
माणसं दडपून टाकण्याची एक मोठी परंपरा या देशाला आहे. अनेक नामवंत दडपून टाकलेले आहेत, चित्रकलेतले आहेत, संगीतातले, शेतीतज्ञ आहेत. त्याच्यावर पण आता आम्ही काम करतोय. पुढचा दिवाळी अंक हा त्याच्यावरच येईल की दाबलेली आणि गाडलेली माणसं आहेत त्यांच्यावर फोकस करणारा अंक दिवाळी अंक पुढचा असेल.
अरे वा.
मग ती चित्रकलेतले असतील, नाटकातले असतील, संगीतातले असतील, शेतीत प्रगती करून वेगळा पिंड निर्माण करणारे असतील, राजकारणातले त्यागी लोक असतील की ज्यांच्यावर फोकस झालेला नाही, ठराविक घराणी राजकारणात फक्त पुढे आली, परंतु ज्यांनी 30-30 वर्ष आमदारकी केली असे खेड्यातले जे आमदार आहेत त्यांच्यावर अजून फोकस झालेलं नाही.
हां. बरोबर.
याला आम्ही सांस्कृतिक दहशतवाद म्हणतो. आणि सांस्कृतिक दहशतवाद ज्याला करता येतो ते राज्य कुणाचंही असलं तरी ते आपल्या डोक्यावर बसलेले असतात.
बरोबर.
हे डोक्यावर बसणं जे आहे ते आपण स्वीकारलेलं आहे, म्हणून श्रीधरसारख्या माणसाचं कौतुक होत नाही.
या विषयावर सर तुमचं कधी?
होतं की तो म्हणतो जाऊ दे ना, आपलं आपलं कला आहे, आपण जोपासावी. अहो, ज्यांचं कधीही नाव न ऐकलेल्या लोकांना जर पद्मश्री मिळत असेल तर श्रीधरला का मिळत नाही?
बरोबर.
गेली म्हणजे 37 आणि हे 20, 50 वर्ष जो माणूस एकात्म होऊन आपल्या विषयाला वाहून घेतलेला आहे, साधेपणाने, त्यागाने.
हं, हं, हं.
त्याचा आग्रह नसतो माझ्याकडे की मी एवढी चित्र काढले, मला एवढं मानधन मिळालं पाहिजे.
बरोबर.
संपादक आहे नात्याने संपादक जो देईल तो घेतो विचार. अशी माणसं फार कमी आहेत.
बरोबर.
चित्रकला आणि माणुसकी दोन्ही गोष्टी एकाच वेळी जपण्याची त्याची जी कला आहे
अप्रतिम.
अप्रतिम. म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने घ्यावी अशी आहे. त्याला काहीही लागत नाही. एक सतरंजी टाकून दिली, उशाला काहीतरी टावेल घेतो, झोपतो. आता एवढा चित्रकार म्हणजे आज पंचतारांकित हॉटेलमध्येच राहायला पाहिजे पुण्यात आल्यावर, पण नाही, पैशाचा आग्रह नाही.
बरोबर. हं.
म्हणजे एका दिवाळी अंकाचं संपादन करत असताना मी म्हटलं यावेळेस सगळं श्रीधरनी करायचं.
हं.
मंगळवेढ्यात जाऊन राहिला त्या माणसाकडे, 2 खोल्याचं घर, संपादकाकडे. संपादक तुमच्याच वयाचा.
हां.
तो म्हणाला नाही, मी त्याच्याकडून काय घेणार, अरे आत्ता तर काम करायला सुरुवात केली आहे त्यांनी. त्या दिवाळी अंकाला या वर्षीचा उत्कृष्ट दिवाळी अंकाचा पुरस्कार आहे त्या पोराला.
वाह!
किती आनंद झाला असेल त्याला. जाण्याचे पैसे नाही घेत, चित्र काढून उत्तम अंक सजवून दिला.
पूर्ण.
कोण करायला लागलं एवढं? हे नाळ, ज्याला आपण नाळ जोडते ना, मातीशी नाळ जोडणं, विचाराशी नाळ जोडणं, कलेशी नाळ जोडणं, नाळ हा प्रकार जो आहे आपल्या जन्मापासून आपल्या बरोबर आलेला, तो त्याने कायम टिकवलेला आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
काही म्हणजे कुठला तरी ह्यानी कुठल्या तरी आकर्षणामुळं, प्रलोभनामुळं, देण्या घेण्यातून, अर्थव्यवहारातून तो कधीही चित्रकलेकडे बघत नाही, कधीही नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हां.
मी आता 30-70 वर्ष, 30 पासून म्हणजे 70 पासून आज तागायत, म्हणजे 50 वर्ष झाले.
हं, हं. बरोबर.
मी संपादक असताना लोकमतचे रविवारची पुरवणी पूर्णपणे सजवलेली असायची त्यांनी. पण कधी आग्रह नाही, मला एवढेच पाहिजे तेवढेच पाहिजे.
हं, हं, हं.
आग्रह धरू नये असं नाही, त्याचा स्वभावाचा एक भाग म्हणून सांगतो.
भाग आहे.
म्हणजे ज्याला साधेपणा म्हणतात, ज्याला अजून व्यवहार कळायचा आहे,
हं. हं, हं, हं. हं, हं.
मी तर त्याला म्हणतो तू व्यवहारी नाहीसच. म्हणजे आता तो सिनियर सिटीजन म्हणून नगरहून माझ्याकडे येतो,
हां.
नाही पैसे मागत, तो म्हणतो मला आहे तिकीट, कशासाठी तुझ्याकडून घेऊ. दुसरा असता तर येणं जाणं बाकी सगळे व्यवहार जे असतात त्यांचे ते पण माझ्या माती मारले असतात, तसं तो करत नाही.
हं. हां.
म्हणून ही 4-5 जणांची ही जी फळी आहे ना, ती त्या माणसाचं आहेच योगदान आहे.
हं, हं. हां. सर, साहित्यिकांचा चित्रकार असं जरी म्हटलं ना तरी म्हणजे वावगं ठरणार नाही असं वाटतं.
हो, वावगं ठरू शकत नाही, कारण
कारण की Vijay tendulkar सारख्या इतक्या मोठ्या माणसाला मुलाखत घ्यावी लागली.
ते Vijay tendulkar त्याच्यावर अगदी पोरासारखं प्रेम करायचे. विजय तेंडुलकराबद्दल तर श्रीधरच्या तोंडातूनच ऐकलं पाहिजे. आता मध्यंतरी आम्ही एक कार्यक्रम केला आहे इथं,
हां. हं.
वेळ मर्यादित होती,
हं, हं.
तरी पण त्यांनी 20 मिनटं तेंडुलकर, बाकीचे सगळे साहित्यिक भेटलेले, त्यांचे व्यवहार, त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध, सगळे नवीन पिढी होती समोर बोलणारा, त्याच्या समोर सगळी नवी पिढी होती, त्यांना पण अप्रूप वाटलं की लेखक असेही असू शकतात, कलावंत असेही असू शकतात की समाज जीवनाचं भान ठेवून व्यवहार करणारे.
हं, हं. हं, हं, हं. हां, हां. हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर.
त्यामुळे Vijay tendulkar ने तर खूप प्रेम केलं त्या माणसावर.
हं, हं. मी अगोदर तुमच्याकडे आलो होतो, तर त्यावेळेस तुम्ही मला बोललात की मी त्यांना बरंचसं सुचवत असतो की हे असं नाही असं, किंवा हे म्हणजे चित्र असेल किंवा बाकी इतर सगळ्या गोष्टीसुद्धा असतील, त्यांना कधी सुचवलेला राग येत नाही आणि साचले पण नसतं.
कधीच नाही. म्हणजे हां हां, काही चित्रकार नाव घेत नाही, पण काही चित्रकार मला असेही भेटले की समजा मला या अँगलमधून जर चित्र पाहिजे असेल आणि तो अँगल जर मी त्याला सांगितला
हं. हं. हं.
तर तो नाकारायचा.
अरे
चित्रकलेबद्दल तुम्हाला काहीही बोलायचा अधिकार नाही असं म्हणायचं.
बापरे!
म्हणजे मी म्हणायचं की माझ्या लेखनाला, माझ्या रचनेला, माझ्या शब्दांना, माझ्या आशयांना
हं, हं, हं. हं.
जे जवळचं आहे तो जवळचा मार्ग सोपा व्हावा म्हणून मी बोललो तर एवढा राग यायचं काय कारण आहे.
हं, हं. बरोबर. हं.
तसं उलटं, तुला हवं तसं सांग, परंतु मी ते वाचणार, म्हणजे मी स्क्रिप्ट वाचूनच करणार, मी संहिता समजून घेतल्याशिवाय चित्र काढणार नाही.
हं. हं. बरोबर. नाही. हं.
तर असंही साध्या आणि सोप्या भाषेत सांगणारा तो आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मी जर म्हणालो नाही रे ही जरा वेगळं वाटतंय, ठीक आहे बदलू आपण, परंतु
हं, हं. हं. हं.
का वेगळं वाटतंय, कशासाठी वेगळं वाटतंय हे मला समजून सांग.
<chuckles>
आणि ज्या कलाकृतीला ती माझं चित्र पाहिजे ती कलाकृती पूर्णपणे मला वाचायची संधी दे.
हं, हं. बरं. म्हणजे हं, हं.
पण बाकीचे असे म्हणत नाहीत, आम्ही देईल ते चित्र तू वापरलं पाहिजे, तर तू माझ्याकडे यायचं.
बापरे!
हा दोघातला फरक आहे.
फरक आहे.
ज्याला आपण मन समजावून घेणं एकमेकाचं, त्यातला हा फरक आहे.
हां, हां, हां. हं, हं. सर आता एक थोडासा हलका फुलका प्रश्न विचारतो जरा. पुढे येत्या काळात मी मुलाखत घेणारच आहे सरांची. तर ज्यावेळेस समजा आता तुमचे एक 30-40 वर्षाचे संबंध आहेत, मित्र असताल किंवा एक साहित्यिक आणि चित्रकार म्हणून असताल, समजा तुम्ही सरांची मुलाखत घ्यायला गेलात, माझ्याऐवजी तुम्ही असताल, तर असे काही मनात प्रश्न आहेत का जे मी सरांची ज्यावेळेस मुलाखत घेईल तर असं काहीतरी विचारेल किंवा हे मला हवं आहे, असं काही आहे?
नाही, काय आहे की एवढा संवेदनशील माणूस एकटा का राहतो हा प्रश्न मला गेली 40 वर्ष माझ्या डोक्यात आहे.
हं,
कारण एकाकीपण जो आहे, हे एकाकीपण त्यांनी का स्वीकारलं हा एक माझ्यासमोरचा प्रश्न आहे.
हं.
कदाचित त्याला त्याच्या कलेला ते पूरक वाटत असावं असं मला वाटतं.
हं, हं, हं.
त्यामुळे तो नगरला एकटाच राहायचा ना घरात, रूममध्ये.
हं, हं.
मग झाडावर प्रयोग करणं,
हं, हं.
त्याच्यात खत बदलणं,
हं, हं.
कशामुळं त्याची उंची वाढेल, कशामुळं छाटल्यानंतर, असे जे काही काही प्रयोग मग आपलं फावल्या वेळात तो करायचा, वेळ जावा म्हणून.
हां, हां, हां. हां, हां. हं.
परंतु एकाकीपण हे मला सातत्याने त्याचं एकाकीपण मलाच पोचत होतं.
बरोबर.
शेवटी माणसाला सहवास लागतो.
हो.
त्याचा दुसरा जो महत्त्वाचा गुण आहे तो रुचीपूर्ण अन्न तयार करणे.
हो. <chuckles>
म्हणजे त्याला जर आम्ही सांगितलं की आज स्वयंपाक तुमच्याकडं संध्याकाळचा, तर जेवढे आम्ही मित्र असू तेवढ्याच तयार करून उत्तमपणे खाऊ घालणं, ज्याला मातृहृदयी हात म्हणतात ना, तर त्याचा मातृहृदयी हात आहे.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं.